तर दोन PAंची गोष्ट मी सांगणार आहे, एक आमदाराचे PA आणि दुसरे खासदारांचे PA. स्थानिक आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते किशोर जोरगेवार यांचे PA म्हणजे स्वीय सहाय्यक ललित कासट यांनी भारतीय जनता पक्षाकडून दावेदारी उपस्थित केलेली होती. मात्र त्यांनी तिकीट नाकारल्यानंतर आपल्या पत्नीला थेटपणे अपक्ष उमेदवार म्हणून लढवण्याचा निर्धार केलेला आहे. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी अशी अधिकृत भूमिका घेतल्यानंतर देखील आमदार किशोर जोरगेवार यांनी अद्याप कुठल्याही पद्धतीची अधिकृत भूमिका घेऊन ललित कासट यांच्याशी आता आपला कुठलाही संबंध नाही असं कुठलंही जाहीर केलेलं नाही किंवा ललित कासट यांनी आता जोरगेवार यांच्याशी आपला कुठलाही संबंध नाही अशा पद्धतीची देखील जाहीर घोषणा केलेली नाही. त्यामुळे नेमकं हे काय आहे समीकरण हे तुम्ही आम्ही सहज समजू शकतो आणि निवडणुकीच्या निकालानंतर नक्कीच हे स्पष्ट होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ललित कासट हे चंद्रपूरचे स्थानिक नाही, ते 5 वर्षापूर्वी चंद्रपुरात आले होते. एक व्यक्ती 5 वर्षापूर्वी चंद्रपूर शहरात येतो, आमदाराचा PA बनतो आणि इतकं मोठं प्रस्थ निर्माण करतो की 5 वर्षामध्ये आपली उमेदवारीसाठी ते दावेदारी करतात आणि बंडखोरी देखील करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं इतकं मोठं प्रस्थ आहे की सुरुवातीला त्यांनी भानापेठ वार्डामध्ये एक घर घेतलं, त्यानंतर ते तिथे स्थायिक झाल्यानंतर त्यांनी ते शिफ्ट केलं आणि ते एकोरी मंदिर वार्ड परिसरामध्ये आता निवासी झालेले आहेत. इथे येऊन त्यांनी आपण किती मोठे पक्षाचे दावेदार आहोत यावर त्यांनी जे आहे ते पक्षासमोर एक मोठं आव्हान उभं केलेलं होतं. पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर देखील त्यांनी बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला. किती मोठं धाडस यासाठी लागतं, जेव्हा की दुसरीकडे 20-25 वर्ष निष्ठावंत म्हणून कार्यकर्ते काम करणारे त्यांचं इतकं धाडस होत नाही. ललित कासट यांच्याबद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी त्यांनी चंद्रपूर शहरालगत अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या एका जागेला म्हणजे 1000 स्क्वेअर फीट नव्हे, 2000 स्क्वेअर फीट नव्हे, तर तब्बल 10,000 स्क्वेअर फूट इतकी जमीन एका धार्मिक स्थळाला स्थळ निर्माण करण्यासाठी दान दिली. त्यामुळे या 5 वर्षामध्ये ललित कासट यांनी किती मोठं आपलं प्रस्थ निर्माण केलेलं असेल हे तुम्ही आम्ही सहजपणे समजू शकतो. तर दुसरीकडे खासदार प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या नेत्या, त्यांनी आपले स्वीय सहाय्यक PA Praful Phulgamkar यांच्या पत्नी यांना विठ्ठल मंदिर वार्डातून उमेदवारी दिलेली आहे. तसं प्रफुल फुलगमकर आणि congress पक्ष संघटना यांच्याशी तसं काही जोडणारं समीकरण नाही, मात्र तरीही त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यामधून एकच निष्कर्ष निघू शकतो की खास व्यक्तीसाठी सर्व काही शक्य आहे, सामान्य माणसासाठी मात्र सतरंजा उचलण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.